डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शुद्ध कौटुंबिक हेतू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 6 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा शुद्ध कौटुंबिक हेतू कुणाचा आहे हे प्रथमतः स्पष्ट केलं पाहिजे. आपण राजकारणी लोकावर लोकशाहीमध्ये घराणेशाही वाढवल्याचा आरोप सातत्यानं करत आलेलो आहोत आणि तो करत राहतो. तो आरोप करणं का होईना, पण ती घराणेशाही वाढण्यामागची त्यांची भूमिका, त्यांचा हेतू आपण समजून घेतला पाहिजे. याच राजकीय घराणेशाहीचा हेतू स्पष्ट करून सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शुद्ध कौटुंबिक हेतू. राज्यसभेत तू, लोकसभेत मी. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. वहिनीला म्हणते ती ननंद आहे. अर्थात हा ननंद आणि भावजाई मधला संवाद त्यांचा कौटुंबिक शुद्ध हेतू समजून सांगण्यासाठी आपल्याला निश्चितपणे मदत करील याचा विश्वास आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. राज्यसभेत तू, लोकसभेत मी. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. वहिनीला म्हणते ती ननंद आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. बाप केंद्रात, पोरगा राज्यात.
मंत्रिमंडळ. बाप केंद्रात पोरगा राज्यात, लोकशाहीवर प्रसंगच बाका आहे. बाप केंद्रात पोरगा राज्यात, लोकशाहीवर प्रसंगच बाका आहे. पंचायत समितीत पुतण्या तर जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. पंचायत समितीत पुतण्या तर जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. पुन्हा त्यांचा हा शुद्ध हेतू आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात. म्हणून बाप केंद्रात पोरगा राज्यात, बाप केंद्रात पोरगा राज्यात, लोकशाहीवर प्रसंगच बाका आहे. बाप केंद्रात पोरगा राज्यात, लोकशाहीवर प्रसंगच बाका आहे. पंचायत समितीत पुतण्या तर जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. पंचायत समितीमध्ये पुतण्या तर जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. जिल्हा परिषदेमध्ये काका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं हे असं का होतं? त्यांना राजकारण करायचं आहे की आणखी काय करायचं आहे? घराणेशाही वाढवायची आहे की आणखी काय करायचं आहे? काय करायचं आहे म्हणजे त्यांचा शुद्ध हेतू आपल्या आता या शेवटच्या कडव्यामध्ये लक्षात येण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून वात्रटिकेचं तिसरं कडवं, मागच्या दाराने आजी आजोबा, राज्यसभा विधान परिषद, मागच्या दाराने आजी आजोबा, पुढून नात आणि नातू आहे. मागच्या दाराने आजी आजोबा, पुढून नात आणि नातू आहे. लोकशाही प्रगल्भ करण्याचा, लोकशाही प्रगल्भ करण्याचा कुटुंबा कुटुंबाचा शुद्ध हेतू आहे. लोकशाही प्रगल्भ करण्याचा कुटुंबा कुटुंबाचा शुद्ध हेतू आहे. कुटुंबा कुटुंबाचा शुद्ध हेतू आहे. घराणेशाही वाढवणं हा त्यांचा मुळीच हेतू नाही असं वात्रटिका तुम्हाला सांगते आणि असं सांगते की त्यांचा शुद्ध हेतू काय, तो लोकशाही प्रगल्भ करणे. त्यांचा हा शुद्ध हेतू पुन्हा एकदा वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. मागच्या दाराने आजी आजोबा, मागच्या दाराने आजी आजोबा, पुढून नात आणि नातू आहे. मागच्या दाराने आजी आजोबा, पुढून नात आणि नातू आहे. लोकशाही प्रगल्भ करण्याचा कुटुंबा कुटुंबाचा हेतू आहे. लोकशाही प्रगल्भ करण्याचा कुटुंबा कुटुंबाचा हेतू आहे. कुटुंबा कुटुंबाचा हेतू आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शुद्ध कौटुंबिक हेतू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.